नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला व्हेज पुलाव बनवून दाखवणार आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही कधीही याला बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं तांदूळ घेतलेला आहे, तर तुम्ही इथं कोणतंही तांदूळ घेऊ शकता किंवा बासमती तांदूळ घेतला तरीही चालेल. तर ह्या तांदळाला मी इथं पहिलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेणार आहे. तर दोन तीन पाण्याने ह्या तांदळाला मी इथं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर तांदळामध्ये पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या एका वाटीमध्ये इथं दही घेतलेलं आहे साधारण अर्ध कप. त्यामध्ये थोडंसं हळद, थोडंसं लाल मिरची पावडर आणि त्याचबरोबर थोडंसं धनिया पावडर घालून घेतलेला आहे. एक चमचा मी इथं गरम मसाला घातलेला आहे. तर हे सगळं मसाला आहे तो दहीमध्ये असं मिक्स करायचा आहे आणि बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथं एक कढई घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक चमचा एवढं तेल इथं गरम करून घ्यायचं. त्यानंतर मी इथं एक सात ते आठ काजूचे तुक काजू घेतलेले आहेत. तर त्याला आपल्याला इथं दोन मिनटं असं तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. तर काजू मी इथं भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याच तेलामध्ये मी इथं पनीरसुद्धा तळून घेणार आहे. तर साधारण एक अर्धी वाटी मी इथं पनीर घेतलेले आहे. त्याच्या असं चौकोनी मोठे मोठे फोडी इथं करून घेतलेले आहेत. गॅस मोठा ठेवूनच मी हे पनीर आहे तो असं लाल रंगांवरती भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं इथं एक कुकर किंवा कोणतं एक भांडी घ्यायचं, त्यामध्ये साधारण एक तीन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. खडे मसाले मी इथं सगळं घालून घेतलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. दालचिनी, तमालपत्र, इलायची, फुलचक्र, जिरा, तर दोन्ही इलायची सगळे मी इथं खडे मसाले घालून घेतलेला आहे. दोन मिनटं त्याला फुलू द्यायचा आहे खडा मसाल्याला. त्यानंतर मी इथं एक मोठा कांदा आहे तो असं बारीक पातळ असं उभं कट करून घेतलेला आहे. त्याला साधारण गॅस मोठं ठेवून दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे, कलर थोडंसं बदलेपर्यंत. त्यानंतर इथं लसूण अद्रकाचा पेस्ट घातलेला आहे, सोबतच एकच हिरवी मिरची असं मधोमध कट करून घातलेला आहे. त्यालासुद्धा दोन मिनटं परतवून घेतलं. त्यानंतर दोन टमाटे आहेत तो मी इथं बारीक असं चिरून घेतलेला आहे, तर ते घालायचं. सोबतच चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे, टोमॅटो छान असं मऊसूत होईपर्यंत. त्यानंतर जे आपण इथं मसाला बनवून ठेवलेला होता दह्यामध्ये, तर तो मसाला आपण याच्यामध्ये घालायचा आहे.
तर हे मसाला घालून आपल्याला साधारण एक दोन ते तीन मिनटं असंच ह्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मी ह्याला सतत इथं मध्यम गॅसवर हलवून घेत आहे. त्याचबरोबर मी इथं एक मोठा बटाटा असं त्याच्यावरचं साल काढून असं मोठे फोडी करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. गाजरसुद्धा घातलेला आहे, बीन्स घालायचा आहे, फ्लावरसुद्धा घातलेला आहे आणि मटारसुद्धा घालून घेतलेला आहे. सगळे साधारण एक अर्धी वाटी एवढं मी इथं सगळे भाज्या आहेत तो घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ह्याच्यामध्ये घालू शकता. भाज्यांना एक मिनटं असंच मिक्स करून घेतलं. त्यानंतर ताट झाकून एक साधारण सात ते आठ मिनटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. ताट उघडून लगेच इथं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण पंधरा ते वीस मिनटं तांदळाला भिजत ठेवलेलं होतं तर ते सगळं तांदूळ आता भिजलेलं आहे. तर ते पाणी काढून ह्याच्यामध्ये सगळं घालायचं आहे. तांदूळ घालून झालेलं आहे. तर आता हे तांदूळ आहे तो सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता खूप छान दिसत आहेत आपले भाज्या वगैरे घातल्यामुळे. त्याचसोबतच आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ होता तर दीड वाटी मी इथं पाणी आहे तो वापरत आहे. तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्तसुद्धा होईल तुमचं. तर दीड ग्लास इथं मी पाणी घातलं आणि त्यानंतर हे सगळं परत मिक्स करायचं आहे. आणि ह्याच्यावरती ताट झाकून किंवा कुकरचं झाकण लावून ह्याला साधारण एक सहा ते सात मिनटं असं शिजू द्यायचं आहे किंवा पहिलं एक शिट्टी काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथं पनीर आहे तो घालून घेतलेला आहे आणि थोडंसं वरच्यावर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण काजू तळून घेतलेलं होतं तर ते सुद्धा घालायचं. तर परत बारीक गॅसवर साधारण एक दहा मिनटासाठी असं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता आपलं इथं व्हेज पुलाव बनवून तयार झालेला आहे. खूप छान असं मोकळं सुटसुटीत झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं व्हेज पुलाव घरात नक्की करा. तर आता मी तुम्हाला हे एका ताटमध्ये काढून दाखवते. कलर बघू शकता खूप छान दिसत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.